विशाळगडची त्याच्या संदर्भात आदरणीय शाहू महाराजांनी इंडिया आघाडीच्या सर्व संबंधित सर्व घटक पक्षातल्या लोकांना एकत्रित केलं होतं आणि कोल्हापूरच्या दृष्टीनं शाहू महाराजांच्या भूमीमध्ये अशी घटना घडणं हे क्लेशदायक आहे त्या संदर्भात आदरणीय महाराजांनी पत्रक काढून आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत परंतु इंडिया आघाडी म्हणून आम्ही गेले दोन तास यावर चर्चा केली उद्या सकाळी आदरणीय महाराज असतील मी असो इंडिया आघाडीचे आमचे घटक असतील आम्ही सगळी सकाळी उद्या तिथं भेट द्यायला त्या ठिकाणी जाणार आहोत प्रशासनाला विनंती आहे की तेरा चौदा तारखा ज्यावेळी जाहीर झाल्या होत्या त्यावेळी बंदोबस्त ठेवला नसतील तर उद्या शांततेचं आवाहन करायला जाणाऱ्या आमच्यासारख्यांना थांबवू नका आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी लोकांना दिलासा द्यावा लोकांना आधार द्यावा यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत अशावेळी कुठं अडवायचं कुठं थांबवायचं हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं ना करायला पाहिजे होतं जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती कायदा आणि सुव्यवस्था राखायची तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या तारखा जाहीर झाल्या होत्या पुण्यातनं लोक येतात काय रात्री तिथं थांबतात काय त्या सगळ्या गोष्टी करतात काय मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनीसुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण काढण्याबाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे आमची सगळ्यांची तीच भूमिका अतिक्रमण काढण्याबद्दल कुणीच ना म्हटलेलं नाही ते काढावं ही भूमिका आहे परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षरित्या मदत त्या ठिकाणी करायची आणि म्हणून मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर आहे मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली व्यक्ती आल्यानंतरच या जिल्ह्यातल्या परिस्थिती बदलत चाललेल्या आहेत आमचा थेट जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आक्षेप आहे त्यांना तातडीनं बदली करावी दुसरा व्यक्ती इथं त्या ठिकाणी द्यावा तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटते